सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
बुलढाणा जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशन हद्दीतून गहाळ झालेले अंदाजे 30 लाख किमतीचे एकूण 177 मोबाईल बुलढाणा पोलिसांनी शोधून काढले. अमरावती परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोपाळे यांच्या हस्ते मूळ मालकांना त्यांचे मोबाईल दिनांक 21 जुलै रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात वितरित करण्यात आले. ही धडकेबाज कामगिरी बुलढाणा पोलीस व तांत्रिक विश्लेषण विभागाच्या पथकाने केवळ 2 महिन्यात पूर्ण केली. जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशन हद्दीतून विविध कंपनीचे तब्बल 177 मोबाईल गहाळ झाल्याचे पोलीस दलाच्या संकेतस्थळावर नोंदवण्यात आले होते. त्या अनुषंगाने काही तक्रारी देखील प्राप्त झाल्या होत्या. यासाठी विशेष शोध मोहीम राबवून गुन्हे शाखा व तांत्रिक विश्लेषण विभागाने पोर्टलद्वारे प्रकरणाचा उलगडा करत गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध लावला. ही कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, अमोल गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक सुनील आंबुलकर यांच्यासह जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनमधील प्रभारी अधिकाऱ्यांनी पार पाडली. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.